नमस्कार मित्रांनो, मायबोली मराठी या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. संपूर्ण महाराष्ट्रासाठी आताच्या क्षणाच्या सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या ठळक बातम्या. राज्यात सात धडाकेबाज निर्णय उद्यापासून लागू. दहा एप्रिल बुधवार, काही मिनिटापूर्वीच्या ह्या बातम्या आहेत. या संदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओत जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्ही मायबोली मराठी या मराठी यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेल्या लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि समोरील बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर चला सविस्तर बातम्या जाणून घेऊया. तर बघा, पहिली सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी, दोन कोटी नोकऱ्या देण्याचे आश्वासन सरकारने दिले होते, परंतु केवळ सात लाख मुलांना नोकरी मिळाली आहे. सरकारच्या खोट्या आश्वासनामुळे तरुणांमध्ये नैराश्य मोठ्या प्रमाणात दिसते. स्पर्धा परीक्षा वेळेवर होण्यासाठी स्वतंत्र व्यवस्था उभी करणे गरजेचे आहे, मात्र सरकार शहाणपण दाखवित नाही. तरुण पिढी निराश असेल तर देशाचे मोठे नुकसान आहे, असे प्रतिपादन राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष शरद पवार यांनी केले आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. अंतरवाली सराटी येथे रेकॉर्ड ब्रेक सभा घेणाऱ्या मराठा आरक्षण आंदोलक मनोज जरांगे यांनी पुन्हा एकदा सर्वात मोठी सभा घेण्याची घोषणा केली आहे. तब्बल नऊशे एकरांवर होणारी ही सभा जगातील सर्वात मोठी सभा असेल. तसेच सभेसाठी पाचशे खाटांचे रुग्णालय उभारणार असल्याचेही मनोज जरांगे म्हणाले. तालुक्यातील श्री क्षेत्र नारायणगडाच्या परिसरात जून महिन्यातील आठ तारखेला ही सभा घेण्याची घोषणा त्यांनी केली आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. राज्य सरकारच्या दूध अनुदान योजनेचा लाभ नगर जिल्ह्यातील सदुसष्ट हजार दूध उत्पादक शेतकऱ्यांना झाला असून या अनुदानापोटी सुमारे एकसष्ट कोटी रुपये शेतकऱ्यांच्या बँक खात्यात वर्ग झाले आहेत. राज्य सरकारच्या वतीने दूध उत्पादक शेतकऱ्यांना दिलासा देण्याकरता पाच रुपये अनुदानाची योजना सुरू केली होती. मात्र तांत्रिक कारणांनी हे अनुदान शेतकऱ्यांच्या खात्यात वर्ग होण्यात अडथळे निर्माण होत होते. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. भारतात गेल्या काही महिन्यांपासून कॉल फॉरवर्डिंग स्कॅमची प्रकरणं वाढली आहेत. याला आळा घालण्यासाठी आता टेलिकॉम मंत्रालय मोठे पाऊल उचलण्याच्या तयारीत आहे. मीडिया रिपोर्टनुसार पंधरा एप्रिल दोन हजार चोवीसपासून देशभरात यू एस एस डी आधारित कॉल फॉरवर्डिंग सेवा तात्पुरत्या स्थगित करण्यात येणार आहेत. सध्या उपलब्ध U S S D based call forwarding सेवा पुढील सूचनेपर्यंत रद्द करण्यात येणार आहेत. याबाबत टेलिकॉम ऑपरेटर्सना आदेश देण्यात आले आहेत, असं टेलिकॉम मंत्रालयाने स्पष्ट केलं. ही सेवा कायमची बंद केली नसून तात्पुरत्या कालावधीसाठी स्थगित करणार असल्याचंही मंत्रालयाने स्पष्ट केलं आहे.